सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या सात नंदीध्वजांना श्री सिद्धरामेश्वर यात्रेत मानाचे स्थान आहे. त्यापैकी मानाच्या तिसऱ्या नंदीध्वजाची महापूजा गुरुवारी सायंकाळी खाडे परिवारातर्फे मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. हा धार्मिक विधी खाडे यांच्या भवानी पेठेतील बसवनगरातील निवासस्थानी बागेश खाडे व त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्य खाडे यांच्या हस्ते विधिवत पार पडला. या धार्मिक विधीप्रसंगी शिवानंद खाडे, परमेश्वर खाडे, मल्लीनाथ खाडे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, समाजसेवक बाबूराव जमादार, ठाकरे शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख शिवा ढोकळे, प्रवीण वाले, सुभाष जकापुरे आदी मान्यवरांसह खाडे परिवारातील सदस्य उपस्थित होते. श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या परंपरेनुसार मानाच्या तिसऱ्या नंदीध्वजाची महापूजा आमच्या परिवाराच्या वतीने करण्यात आल्याची माहिती बागेश खाडे यांनी दिली.
मी भाग्य शिवानंद खेडे. आज तागायत मी मानाच्या जत्रेतील, सिद्धेश्वर जत्रेतील तिसऱ्या नंदीध्वजाचा पूजा आजच्याला 50-60 वर्ष झाले आम्ही पूजा करतो. जरी पूजेची तयारी हे 3-4 दिवसापासून आमची पूजेची तयारी चालू आहे. आज 2 जानेवारी, आज आमच्या घरी मानाच्या तिसऱ्या नंदीध्वजाची पूजा आहे. त्या झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर सर्व भक्त लोकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येतो. महाप्रसादमध्ये हुग्गी, चपाती, भात असे सगळ्या प्रकारचा महाप्रसाद ठेवला जातो.
सदर धार्मिक विधीप्रसंगी नयनरम्य व आकर्षक रंगावली साकारण्यात आली होती. नंदीध्वजाची आरासही लक्षवेधक ठरली. फटाक्यांच्या आतिषबाजीने नंदीध्वजाचे स्वागत करण्यात आले. श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेतील धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे नंदीध्वजाची महापूजा पार पडल्याची माहिती सुभाष जक्कापुरे यांनी दिली.
ज्या काठीचा मान असतो त्या काट्यांची पूजा प्रत्येक वर्षी या ठिकाणी खाड्यांच्या घरात केली जाते. ही परंपरा फार वर्षापासून चालू असून असंच पुढं ते कायमस्वरूपी त्यांच्या घरामध्ये पूजा करण्याची जी प्रथा आहे ती निरंतर राहणार आहे आणि असंच सिद्धेश्वर चरणी त्यांची सेवा कायमस्वरूपी रुजू राहू दे असं मी देवाचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द सांगतो.
श्री सिद्धरामेश्वर महाराज भक्तांना महाप्रसाद देऊन या महापूजेची सांगता झाली. या प्रसंगी व्यापारी, सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील श्री सिद्धरामेश्वर भक्त बहुसंख्येने उपस्थित होते.